तर मंडळी, थंडी चांगलीच पडलेली आहे आणि सध्याचा सीझन हा तुरीच्या सोल्यांचा आहे. विदर्भामध्ये तर turiche sole खूपच फेमस आहे. soleyachi aamti, सोल्याची चटणी, solebhat, वांगे सोले, विदर्भामध्ये हा पदार्थ खूपच फेमस आहे. तर आज मी पण सोले आणि vangyachi bhaji तुम्हाला बनवून दाखवणार आहे, ते पण वेगळ्या पद्धतीने. बाजारामध्ये मस्त तुरीच्या शेंगा मिळाल्या होत्या आणि छान असे टवटवीत हे सोले निघालेले आहेत. चला तर आपण रेसिपी पाहूया. यासाठी मी असे turiche sole घेतलेत, वांगी घेतली आहे, अशा त्याला दोन चिरा पाडून घेतल्या आणि पाण्यामध्ये याला ठेवलेलं आहे, म्हणजे वांगी काळे पडत नाही. यासोबतच आपल्याला आपल्या आवडीनुसार हिरवी मिरची घ्यायची आहे, लसूण, कोथिंबीर, अर्धा चमचे धने घेतले, दगडफूल घेतलं आणि एक चमचा भरून खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. धन्यामुळे छान चव येते भाजीला. सगळ्यात आधी सोले मस्त भाजून घ्यायचे तव्यावर. हे बघा, असे या पद्धतीने हे भाजायचे आहेत. यापेक्षा जास्त भाजायचे नाही, नाहीतर त्याच्यामधला ओलावा निघून जातो आणि भाजीला चव येत नाही. हे काढून घ्यायचे आता. नंतर भाजायची आपल्याला मिरची, लसूण. लसूण पण थोडासा भाजला की छान चव येते. आता याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे खोबऱ्याचा किस, दगडफूल आणि धने, हे पण भाजून घ्यायचं आहे. तुम्ही पण या पद्धतीने एकदा ही सोल्यांची भाजी करून बघा, खूप मस्त होते. हे बघा, छान भाजलेलं आहे. आता हे आपल्याला मिक्सरमध्ये पहिल्यांदा हिरवी मिरची, लसूण, खोबरं, धने आणि दगडफूल हे वाटून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये कोथिंबीर घालायची आणि छान असं थोडंसं पाणी घालून असं याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. नंतर याच्यामध्ये सोले घालायचे आहेत आपल्याला. थोडंसं मीठ घालायचं, आपल्या चवीनुसार याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आणि थोडंसं पाणी घालून ह्याला असं छान वाटून घ्यायचं आहे. जास्त पातळ याला करायचं नाही. आता हे जे मिश्रण आहे आपण वाटण घेतलेलं आहे, हे या वांग्यांमध्ये आपल्याला भरायचं आहे. वांग्याला आतून थोडंसं चिमूटभर असं थोडं मीठ लावून घ्यायचं, म्हणजे वांगी खाताना पानचट लागत नाहीत.
ह्या पद्धतीने ह्याच्यामध्ये हे तुरीच्या सोल्यांचं वाटण आपल्याला वा-, सगळ्या वांग्यांमध्ये भरून घ्यायचं आहे. आता कढईमध्ये तेल तापत ठेवलंय मी, त्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे जिरं आणि मोहरी. थोडीशी हळद घालायची म्हणजे छान हिरवा रंग तसाच राहतो. ह्या तेलामध्ये वांगी चांगली परतून घ्यायची आपल्याला, पण सुरुवातीला याच्यावर झाकण ठेवून ह्याला न फिरवता दोन ते तीन मिनिटं वाफ काढून घ्यायची आपल्याला. लगेच याला फिरवला तर मग त्याच्यामधला जो मसाला आहे तो निघून जाऊ शकतो, म्हणून बघा दोन ते तीन मिनिटांनंतर वांगी चांगली परतली आहे. त्याच्यामध्ये उरलेलं जे वाटण होतं ते पण मी याच्यामध्ये घालून घेतलं. थोडंसं पाणी घालायचं याच्यामध्ये, जास्त पाणी घालायचं नाही, थोडंच घालायचं आहे. जसं आपण खारं वांगं बनवतो त्या पद्धतीने हे वांगं आपल्याला बनवायचं आहे. आणि झाकण ठेवून वांगी पूर्ण आपल्याला शिजवून घ्यायची आहेत. हे बघा मस्त चार ते पाच मिनिटांनंतर वांगी चांगली शिजलेली आहेत. अशी ही सोले आणि vangyachi bhaji टेस्टी तयार होते. तुम्ही पण या पद्धतीने सोले आणि vangyachi bhaji करून पहा. ज्वारीच्या भाकरीबरोबर किंवा बाजरीच्या भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर सुद्धा ही भाजी आपण खाऊ शकतो, खूप टेस्टी लागते. तर ही सोले वांग्याची वेगळ्या प्रकारची भाजी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आवडलं असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.